आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
बेलवडे बुद्रुक, तालुका कराड येथील कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या ब्रह्मदास विद्यालयाचा SSC परीक्षा मार्च 2024 निकालामध्ये विद्यालयाने घवघवीत यश संपादन केले. ग्रामीण भागातील हे विद्यालय शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच क्रीडा क्षेत्रात नावाजलेले आहे. विद्यालयामध्ये सर्वच परीक्षांची उत्कृष्ट तयारी करून घेतली जाते. विद्यालयाचा निकाल 95.89% लागला असून ब्रह्मदास विद्यालयामध्ये प्रथम तीन विद्यार्थी खालीलप्रमाणे आहेत. प्रथम क्रमांक संचिता जगन्नाथ साळुंके, 96.20%. द्वितीय क्रमांक विभागून आदिती सयाजी मोहिते, 91%. आदिती संतोष सुतार, 91%. तृतीय क्रमांक विभागून अखिलेश अंकुश मोहिते व राही विकास माने, 90.40%. विद्यालयाने गुणवत्तेची परंपरा कायम राखली आहे. ब्रह्मदास विद्यालयामध्ये विशेष गुणवत्ताधारक 29, प्रथम श्रेणी 23, द्वितीय श्रेणी 16, तृतीय श्रेणी 2 आहेत. दरवर्षीप्रमाणेच विद्यालयाचा यावर्षीचा सेमी विभागाचा निकाल 100% लागला आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक SY Mane, वर्ग शिक्षक JB Mane, GV Randive, ज्येष्ठ शिक्षक RB Ballal, PT Patil, NK Mali, VP Mote, JC Mane, JA More, SD Wable, AJ Khandekar तसेच ज्येष्ठ शिक्षिका VR Attar व सहाय्यक शिक्षिका SS Jadhav, ग्रंथपाल जयवंत साळुंखे यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. संचिता साळुंखे हिचा सत्कार करताना मुख्याध्यापक SY Mane, शिक्षक JB Mane, PT Patil, JS Salunke, Shashikant Mandlik, Shivaji Salunke, वडील जगन्नाथ साळुंके, आई दीपाली साळुंके उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.